नमस्कार.
नमस्कार संदीप भाऊ.
मला सांगा, आता तुमची म्हणजे कसोटी लागलेली आहे ही जिल्हा परिषद निवडणूक, काय कोणत्याही परिस्थितीत निवडून आणायची आहे तुम्हाला?
संदीप भाऊ, माझी कसोटी म्हणता येणार नाही, कारण ही निवडणूक <clears throat> तरुणांनी आणि महिला महिला भगिनींनी आणि जनतेने हातामध्ये घेतलेले, त्याच्यामुळं मला फारसं काय या निवडणुकीचं टेन्शन वाटत नाही. माझा संपूर्ण दौरा झालेला आहे आणि त्यामध्ये ही निवडणूक माझ्या आयुष्यामध्ये मी जेवढ्या निवडणुका लढलो त्यामध्ये ही सगळ्यात सोपी निवडणूक मला आताची वाटते.
सोपी आहे असं तुम्हाला वाटते?
हो, असं मला वाटतंय, कारण ही जनतेनेच निवडणूक हातामध्ये घेतले. ज्या टायमाला आम्ही प्रचारला जातो, घोंगडी बैठका घेतो, त्या टायमाला लोक सांगतात की उमेदवार सुशिक्षित आहे, उमेदवार तगडा आहे, उमेदवार म्हणजे उमेदवारावर जनता फार खुश आहे. संदीप भाऊ,
तुम्ही सतत काही कार्यकर्त्यांवर म्हणजे तुमच्याच पक्षाच्या जे आता जे सोडून गेलेत राष्ट्रवादी, तुम्हाला कंटाळून ते निघून गेलेत असं ते म्हणतायत, तुमच्यावर टीका करतायत, तुम्ही सातत्याने त्यांच्यावर टीका करताय, म्हणजे नक्की काय कारण आहे सांगा.
संदीप भाऊ मी नाही त्यांच्यावर टीका करीत, ते माझ्यावर टीका करून पळून जातात. त्याच्यामुळं मला त्यांच्यावर टीका करण्या मला वेळच नाही. मी कामाचा माणूस असतो, मी कामामध्ये आयुष्यभर काम करत असतो, त्याच्यामुळे ते माझ्यावर टीका करतात. ते त्यांच्या पद्धतीने पळून गेले, ते माझ्यामुळे नाही पळून गेले.
देवराम लांडे आम्हाला नकोय, देवराम लांडेंनी काहीच विकास कामं केली नाही असं त्यांनी आरोप केलाय.
मी त्यांना नको आहे, पण मी जनतेला पाहिजे ना. सर्वसामान्य माणूस म्हणते आम्हाला देवराम लांडे पाहिजे, आणि जनतेला सर्वसामान्य माणसाला जर मी नको पाहिजे होतो तर लोकांनी एवढ्या वेळा मला सपोर्ट केलाच नसता ना.
ज्या पंचायत समितीचे खाली उमेदवार आहे जे शिवसेनेत गेले, अजिंक्य घोलप त्यांच्या पत्नी आहेत, त्या अजिंक्य घोलप यांनी माध्यमांशी बोलताना असा आरोप केला की डबे देता आणि याला पाठवता, कुठं बनकर फाट्याला पाठवता.
मी काय म्हणतो, डबे देतो. आता डबे मी काय आज देत नाही ना. मी डबे
सुनीता बोराडेंनी पण असाच आरोप केला.
त्यांनी त्यांनी प्लास्टिकचे दिले, त्यांनी मी स्टीलचे दिलेत. सुनीता बोराडेने दोन वर्षापूर्वी स्टिकर लावला होता त्यांच्या वाढदिवसाला, प्लॅस्टिकचे डबे होते, ते माझ्याकडे चार दोन महिने आणून दिलेत. तो त्यांचा प्रश्न होता, त्यांनी प्लॅस्टिकचे दिले, मी स्टीलचे दिले. तर डबं डबेवर राजकारण करू नका ना. समजायला मी डबे दिलेत ना, तुम्ही मोठं काहीतरी गिफ्ट द्या ना. प्रेमाने एखाद्याला वस्तू देणं काय चूक काय?
आम्हीच दाखवतोय तुम्ही लोकांना डबे देऊन.
नाही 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 म्हणजे निवडणुकीपुरतं नाही ना संदीप भाऊ.
कधीपासून डबे वाटता तुम्ही?
मी जवळजवळ दहा वर्षापासून हे काम करतोय.
दहा वर्षापासून?
हो, मला वाढदिवस असेल, कुठं दसरा मेळावा असेल, कुठं कोकणामध्ये सहल असेल, हे कार्यक्रम माझ्या वर्षातून चार पाच कार्यक्रम असतात. मग कुठं अन्नदान असेल, कुठं गिफ्ट गिफ्ट वस्तू असेल, काय ना काय मी करत असतो नेहमीच.
मग काही महिला वगैरे येतील तुमच्या कार्यक्रमाला, त्यांना काही साड्या किंवा डबे वाटता?
आता मी लेझिम पथक वाटले, मग लेझिम पथकाला मी दोन वर्षापूर्वी साड्या वाटल्या होत्या प्रत्येक एक एक कलरच्या.
करत असतो मी, त्यामुळं ते काय नाही काय मला हे कसे हे आता जे राजकारणात आलेत यांना वाटतं बा देवराम लांडे करतोय ते केलं आपले लोक मतदान करतील, पण ते त्यांचं चुकीचा भरम आहे. मी इलेक्शन पुरतं नाही करत, मी कायमचं करतोय. त्याच्यामुळं माझं ते एक आदिवासी वादळ आणि देवराम लांडे एक समाजामध्ये ब्रँड झालेले आहे. का पैसे नाही असा माणूस नाही जगात, पैसे सगळ्यांकेत, पण दान करण्याची पण दानच लागते. त्यामुळे माझ्या ऐपतीप्रमाणे मी करतोय.
म्हणजे आता विरोधक असा आरोप करतायत की तुम्ही जिल्हा परिषद सत्तेवर पंचवीस वर्षापासून आहात आणि तुम्हाला इथले काही प्रश्न सोडवता आले नाही.
मी काय म्हणतो संदीप भाऊ, पंचवीस वर्षात पाच सदस्य झाले जिल्हा परिषदेचे, एका सदस्याला पाचच वर्ष असतात. त्याच्यामध्ये मी एकदा झालो अडीच वर्ष फक्त अध्यक्ष आहे. एकदा मी अडीच वर्ष तीन वर्ष माझी कोरोनात गेली. त्याच्यामुळं माझ्या सोबतीना जिल्हा परिषदला भाऊसाहेब देवाडे जिल्हा परिषद सदस्य होते, सुरेखाताई मुंडे होत्या, नंतर ते तळपेताई होत्या, म्हणजे तीन सदस्य जिल्हा परिषद पंधरा वर्ष ते झाली. आणि नंतर मला दोन वेळा टर्म भेटली. आता चार वर्ष कोणीच सदस्य नाही, मग आता कोणाला विचारणार?
पंचवीस वर्षाचा आरोप का केला जातोय?
त्यांना काय एखादा वर्ष मोजता येत नसतील, ते आपला अंदाजे काहीतरी आपले बोलत राहतात. पण त्यांना माझी विनंती आहे का तुम्ही अभ्यास करा, कोण कोण सगळ्यांचाच उल्लेख करा, म्हणजे लोकांना पटेल ते. तुम्ही उठसूट माझ्यावर बोलत राहिले तर बघणारा माणूस काय म्हणतो, बुवा एवढे सदस्य होऊन गेले यांच्यावर बोलत नाही, देवराम लांडेच का बोलतात? म्हणजे ते मला टार्गेट करतात. सर्वसामान्य माणूस बघताना त्यांना खाली कमेंट करते का देवराम लांडे आतापर्यंत सदस्य होते का, दुसरं कोणीच नव्हतं का? त्यांची ते भरपूर त्यांच्यावर खाली कमेंट होतात.
बरं, मला सांगा का देवराम लांडे यांना आदिवासी भागातला रोजगाराचा प्रश्न सोडवता आला नाही. देवराम लांडें लोकांना तिकडं म्हणजे देवराम लांडेंनी रोजगार न दिल्यामुळे लोकांना बनकर फाट्याला जावं लागतं आणि ज्यावेळी आम्ही निवडून येऊ तेव्हा ह्या महिलांना रोजगार देऊ असं विरोधक सांगतायत.
संदीप भाऊ सगळेच बनकर पाठवले जातात, जे बोलतात ना त्यांचे काही नातेवाईक काही त्यांच्या घरातली माणसं जातात, त्याच्यामुळे त्याच्यावर त्यांनी बोलू पण नको.
म्हणजे
बनकर फाट्यावरती तुम्ही जे म्हणला ते म्हणतात का ते जातात, तर ते बोलणारे आहेत ना माझ्यावर का बनकर फाट्यावर जाऊ नको, त्यांच्या घरातली काही माणसं जातात. मला त्यांची नावं नाही घ्यायची, पण मी वैयक्तिक बोलत नाही, पण सगळेच जातात. तो एक रोजगार आहे. समजायला आपल्याकडं आवणी असते, येटाळणी असते, नंतर रिकाम्या दिवसामध्ये कांदा लागवडीसाठी चांगली चांगली लोक बनकर फाटे जातात. तसं काय नाही, ज्यांच्या घरामध्ये चारचाकी गाडी अशी माणसं बनकर फाटे जातात. कारण बनकर फाट्यावरती कांदा लावण्याच्या सीजनला अंगावर जर घेतलं तर एक एक हजार रुपये रोज पडतात, बाराशे बाराशे रुपये रोज पडतात. त्याच्यावर बनकर फाट्यावर जाणं म्हणजे ते कष्टाचं जीवन आहे. त्याच्यावर त्यांनी कमेंट करू नको किंवा बोलू नको. आणि जे बोलतात जे बोलतात त्यांच्या घरातली माणसं पण जातात ना,
म्हणजे म्हणजे नेत्यांच्या बी घरातले
नेत्यांच्या बी घरातली माणसं जातात. अहो काही नेत्यांच्या बायका जातात, हे बोलत बसायचं का?
फक्त ते दाखवत नाही. माझं काय म्हणणं आहे, बनकर पाठीवर जाणाऱ्या माणसावर आपण बोलू नये कार्यकर्त्यांनी, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, बोलायचे तर स्वतः एखादी फॅक्टरी काढा, स्वतः काहीतरी करा आणि केलं मग दुसऱ्याला नाव ठेवा. आता बनकर फाटा बंद करायचा असेल तर प्रत्येक गावामध्ये बागायतदार बागायतदार व्हायला पाहिजे, लिफ्ट योजना व्हायला पाहिजे, तेव्हा तो बनकर फाटा बंद होईल. तो काय देवराम लांडे बंद नाही करू शकत किंवा कुठला एखादा माझ्यावर टीका करणारा बंद नाही करू शकत. ही टीका आहे ना संदीप भाऊ, ही सात तारखेपर्यंत आहे. एकदा सात तारखेला मतदान झालं ना तुम्हाला या काही दिसणार नाही. ही एकदा पिशव्या भरून निघून गेली ना, ही परत गावाला येणार नाही. यांनी बनकर पाठवायच्या गप्पा करायच्या, यांनी हे करायचं, यांनी स्वतःचं गाव बघायचं. प्रत्येकानं आपल्या गावात काय आहे, आपल्या घरात काय आहे, आपण घरातलं कुटुंब एकत्र आहे का, आपलं गाव एकत्र आहे का. तुम्हाला जर गाव एकत्र ठेवता येत नसेल तर तुम्ही समाजाला कधी एकत्र करणार आहेत? चुकीचं बोलत नव्हते ना. प्रत्येकाच्या पायाखाली शान आहे, दुसऱ्याला ज्ञान शिकू नये. आपलं गाव जर आपण शंभर टक्के एक असेल, आपलं गाव एकमुखी असेल तर आपण दुसऱ्या गावावर बोला. हे सगळं त्यांचं फक्त हे सात तारखेपर्यंत आहे. सात तारीख झाली का हे परत माझ्याकडे येणार.
म्हणजे ही जे खालचे विरोधक येते
खालचे जे विरोधक आहेत ना, हे सात तारखेनंतर माझ्याकडे परत आम्हाला गिरण द्या, आम्हाला ताडपत्री द्या, आम्हाला शेळीचं फरकन करा, आम्हाला म्हशीचं फरकन करा. हे खालचे कार्यकर्ते माझ्याकडे येणार. कारण जे आता उभे राहतील पडतील ते गेले का ते परत येतील नाही पाच वर्षे. त्यांना माहिती आहे. मी आता ज्या ज्या वेळेला मी समाजामध्ये काम करतो, कुठं अपघात झाला तर पहिला फोन मला येतो, कुठं धरणात माणूस बुडाला पहिला फोन मला येतो, कुठं मजुरांचे पैसे एखाद्या बागायतदारांना दिले नाही पहिला फोन मला येतो, एखाद्या दवाखान्यामध्ये एखादा माणूस अडला पहिला फोन मला येतो. मग यांना लोक का नाही फोन करती? हा बी प्रश्न आहे ना. जर हे
ते ते म्हणतात का ही जी काम करता तुम्ही, कुठं पैसे बुडवले, कुठं अपघात झाला, कुठं जळीत झालं, देवराम लांडे फक्त जातात फोटो व्हिडिओ काढायसाठी.
तुम्ही काढा ना, तुम्ही का जाती नाही, तुम्ही का करती नाही? देवराम लांडे फोटो व्हिडिओ काढतो ना, तुम्ही का करत नाही? तुम्ही संदीप भाऊ एखादा व्हिडिओ दाखवा, हे कुठल्या अपघातात गेलेत का एखाद्याला मदत केले. मी रात्री दोन वाजता जरी फोन आला एखादी बाईची डिलिव्हरीची केस आली तरी मी दवाखान्यामध्ये कॉटेज हॉस्पिटलात दोन चार वेळा गेलेले. माझ्या असे अनेक उदाहरणे आहेत.
तुम्ही कोणताही हिडू सर्च करा, देवराम लांडे मदतीला धावत असतो. आता मध्येच्या काळामध्ये ओतूरला अपघात झाला, दोन महिला मृत्युमुखी पडल्या. त्या महिला कुठल्या होत्या? घाटाखाल्ल्या. मला घाटाखाली उभं राहायचे का निवडणुकीला? मता मागायचे आहेत का? नाही. पण त्या गरीब आहेत, त्या मजुरीने आलत्या, म्हणून त्यांचा मृत्यू झाला. त्यांना ॲम्ब्युलन्ससाठी सुद्धा पैसे मी देऊन त्यांना त्या डेड बॉड्या घाटाखाली पोच केल्या. पंचवीस लोकांची जखमी होती, कोणाला वायशमला, कोणाला सोसनला, कोणाला आळाफाट्याला, कोणाला मंचरला. ही सगळी धावपळ मी केली ना, ही धावपळ मी करतोय, तसं तुम्ही करा. मी मदत करतोय ना लोकांना, तुम्ही पण करा ना. मदत करायची नाही, काय करायचं नाही, फक्त टार्गेट देवराम लांडेला करतात.